मंडळी नमस्कार. आता लग्न म्हटलं की प्रत्येकाच्या अपेक्षा असतात. दोन व्यक्ती एकत्र येतात, दोन कुटुंब एकत्र येतात, प्रत्येकाच्या अपेक्षा असतात. एखाद्या मुलीला असाच नवरा पाहिजे, एखाद्या मुलाला अशीच नवरी पाहिजे. प्रत्येकाच्या अपेक्षा असतात. कोणाला इंजिनियर नवरा हवा असतो, कोणाला डॉक्टर नवरा हवा असतो, पण कोणाला शेतकरी नवरा हा कितपत हवा असतो हा थोडासा डाऊटफुल प्रश्न असतो. आणि याच विषयाला हात घालत बहुप्रतीक्षित चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय, तो म्हणजे नवरदेव Bsc Agri. आणि या संदर्भात आज आपल्याबरोबर आहेत चित्रपटाचे दिग्दर्शक राम खाटमोडे सर, चित्रपटाचे प्रोड्युसर मिलिंद लडके सर आणि चित्रपटातील प्रमुख भूमिका साकारणारे क्षितीश दाते आणि अर्थात पिट्याभाई अर्थात रमेश परदेशी आज आपल्यासोबत गप्पा मारायला इथे सज्ज आहेत. सर, सर्वात आधी मी तुम्हाला प्रश्न विचारेल. खरं तर शेती या विषयावरती अनेक चित्रपट आजपर्यंत येऊन गेले. म्हणजे कृषी राजा नेहमी कर्जात बुडालेला असतो किंवा त्याची फॅमिली त्या स्ट्रगलमध्ये असते. तर एक आगळ्या वेगळ्या विषयावरती आणि समाजात एक मिनिंगफुल मेसेज देणारा हा चित्रपट येतोय, तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
ॲक्च्युली पहिल्यापासून एकत्र फॅमिलीत असल्यामुळे आणि घरचे शेतीच करत असल्यामुळे शेतीबद्दल एक जिव्हाळा होता, आस्था होती आणि आजूबाजूच्या गोष्टी, शेतकऱ्यांना येणारे प्रॉब्लेम, शेतकरी मुलांना येणारे प्रॉब्लेम्स हे जवळून बघत होतो. आणि नेहमी सिनेमात किंवा जनरली शेतकरी म्हणलं की शेतकरी आत्महत्या, दुष्काळ, गारपीट, त्याला होणारा त्रास ह्या गोष्टी जास्त मांडल्या जातात. सो असं डोक्यात होतं की शेतकरी तसा नाही आहे जो दाखवतो, तो खूप प्रगतशील आहे. आजकाल कितीतरी मुलं Bsc Agri करून भारी शेती करतायत, त्यातून चांगलं उत्पन्न करतायत. म्हणजे शेतकऱ्यांनी मर्सिडीज घेतलेली आहे, भारी भारी गाड्या आहेत, त्यांचे बंगले आहेत. सो ही पण एक बाजू आहे. आणि शेतकऱ्याला जो आपण म्हणतो की रिस्पेक्ट मिळत नाही, जसं टिकल्याचं पाकिट विकणारा आपण स्वतःला बिझनेसमॅन म्हणतो, पण जो एका धान्याच्या दाण्यापासून हजारो धान्याचे दाणे बनवतो त्याला तेवढी व्हॅल्यू नाही. सो तो रिस्पेक्ट कुठेतरी मिळावा याने ह्या सिनेमाची कथा सुचलेली. आणि शेती, सधन शेती, चांगली हिरवीगार शेती आणि अशी की पाहणारा शेतीच्या प्रेमात पडावा आणि प्रत्येकाला वाटावं की यार गावाकडे आपली एक एकर तरी शेती पाहिजे. सो हा थॉट आणि त्यांना जो रिस्पेक्ट मिळायला हवा तो मिळावा या दृष्टीने हा सिनेमा बनवलाय. आणि क्षितिजचं जे कॅरेक्टर आहे राजा नावाचं, तो Bsc Agri करून आलेला मुलगा आहे, जो गावात येऊन स्वतःची नाही तर गावाची पण शेती बदलायचा प्रयत्न करतोय, जेणेकरून गावाची पण प्रगती होईल. आणि तो वयात पण आलेला आहे त्यावेळेस आणि त्याच्या लग्नाची पाहण्याचे कार्यक्रम पण सुरू होतात, पण फक्त शेतकरी आहे म्हणून त्याला कोणी मुलगी देत नाही.
एक तो टॅग लावला गेला.
हा, तो टॅग लावला जातो की म्हणजे एक डायलॉग आहे की मी मुंबई पुण्याच्या भिकाऱ्याशी लग्न करेल पण शेतकऱ्याशी नाही करणार, कारण तो भिकारी घरी येताना पैसे घेऊन येतो, पण शेतकऱ्याला भाव मिळेल का, त्याचं पिकाचं उत्पन्न येईल का, ह्याची काहीच गॅरंटी नाही. सो हा विषय कुठेतरी पोटतिडकीने मांडावा आणि शेतकरी किती मोठ्या प्रमाणात चांगल्या गोष्टी अचीव्ह करू शकतो हे दाखवावं, याने हा सिनेमा करायचं ठरवलेलं. आणि मिलिंद लटगे सर स्वतः शेतीही करतात जरी शिक्षण क्षेत्रात असले तरी. सो त्यांना ती कथा खूप भावली आणि ते आमच्यापेक्षा मी म्हणेल की या गोष्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले की हा विषय लोकांपर्यंत पोहोचावा आणि व्यवसाय ही दुसरी बाजू आली, पण आपल्याला जे मांडायचं आहे ते लोकांपर्यंत चांगल्याने पोहोचावं आणि समाजात एक थोडा का होईना एक बदल घडवण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून व्हावा, याने त्यांनाही सपोर्ट केला आणि अशा प्रकारे हा सिनेमा उभा राहिला.
नक्कीच. पुढचा प्रश्न माझा क्षितिजसाठी असेल. आजवर तू अनेक भूमिका केल्या आहेस, म्हणजे एक वेगवेगळे कॅरेक्टर्स आत्तापर्यंत साकारली आहे. कदाचित तुझ्यासाठी हे पात्र थोडंसं वेगळं असेल, तर या भूमिकेच्या सिलेक्शनसाठी असं तुला काय करावं लागलं किंवा म्हणजे ही भूमिका निवडताना म्हणजे कुठल्या प्रकाराला तुला सामोरं जावं लागलं किंवा असं?
म्हणजे असं विचारत असशील की का निवडावीशी वाटली, तर त्याचं साधं कारण हे आहे की एकतर माझे दोन मित्र आहेत, हे राम खाटमोडे आणि विनोद वणवे, जो इथेच बसलाय, हाय करते, <laughs> त्यांनी दोघांनी फिल्म लिहिली आहे. एक तर ती उत्तम लिहिली आहे, पण नसती जरी लिहिली तरी माझे दोन मित्र आहेत त्या अर्थी मी हो म्हणून टाकलं असतं. सो हे प्रामाणिक कारण झालं. पण दुसरं कारण हेही आहेच की खूप चांगल्या उद्देशाने आणि चांगली संहिता त्यांनी लिहिली आणि ती उतरली पण खूप छान स्क्रीनवर. ती आता 26 तारखेला भेटीस येईल सगळ्यांच्या. पण खरोखरच खूप चांगली लिहिली आणि डिरेक्ट केली फिल्म आणि विविध बाजूंनी त्या विषयाकडे पाहिलंय. आणि मग जसं तुझ्याच पहिल्या प्रश्नात होतं, त्यांनी उत्तर दिलं तसं एकांगी विचार नाहीये शेतकरी कुटुंबाबाबत किंवा शेतीबाबत. आणि <laughs> म्हणजे गंमत म्हणजे काय होतं, आपण जर त्या व्यवस्थेतले नसू तर आपण एकांगी विचार करून ती गोष्ट सांगतो. पण हे दोघेही मित्र शेती करणारे असल्यामुळे, मिलिंद लडगे सर स्वतः शेतकरी असल्यामुळे त्यांची खूप मोठ्या प्रमाणात शेती आहे वालचंद नगरला, तर हे सगळे मेन क्रिएटर्स हे शेतीतले जाणकार असल्यामुळे खूप चांगली फिल्म वर्कआउट झाली आहे. त्यामुळे काय म्हणजे एवढी भारी टीम असताना दुसरा काही विचार करायची गरज नव्हती. आणि हो, म्हणजे मला मी लेटली सलग 3-4 भूमिका अशा केल्या होत्या ज्याच्यात देशावरचा ग्रामीण सूर होता, भाषा होती अशी, तर सिमिलर होती या सिनेमामध्ये. पण सरांच्या मदतीने मी खूपच निराळं काढायचा प्रयत्न केलाय ते आधीच्या पात्रांपेक्षा, आणि ते यशस्वी झाले का नाही हे प्रेक्षकांनी ठरवावं.
सर, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असेल. मुळात तुम्ही शेतकरी कुटुंबातून आहात, तुमची शेतीसुद्धा आहे, तर मुळातच तुमची शेतीशी एक ती नाळ जोडली गेली आहे. तर या फिल्मचं प्रोडक्शन करताना तुमचा अनुभव कसा होता?
प्रथमतः या लोकांनी जेव्हा स्टोरी घेऊन आले माझ्याकडे आणि मला इतकी भावली ती, हृदयातच घुसली. आणि त्याचबरोबर मी समाजकार्यही करतो आणि शेतकरी आहे त्यामुळे ते हृदयात लवकर घुसली. आणि त्यापेक्षा आरपार कधी गेली, जेव्हा मी समाजकार्य करत असताना वधूवर मेळावे आणि माझ्या शाळेमध्ये आणि माझ्या इतर ठिकाणी म्हणजे फार्मवरती जेव्हा करतो तेव्हा तिथल्या लोकांची परिस्थिती, माझ्याकडे 1400 लोकं काम करतात, तरुण मंडळी लिटरली तुम्हाला सांगतो की 28, 30, 32, 35 कोणी त्यांना मुली देत नाही. शेतकरी हा शिक्का आहे म्हणून. माझ्याकडे तर एवढी उदाहरणं अशी आहेत की ज्याच्यामध्ये गावून माझ्या गावाकडनं, म्हणजे कोल्हापूरचा, मी कोल्हापूर साईडचा, तर तिकडनं ते कोणी करत देत नाही. 6-6 महिने, वर्ष वर्षभर असे 6-6 वर्ष मी बघितलेत मुलं. मात्र ते काय करतात, हिंजवडीला एखादा फ्लॅट भाड्याने घेतात आणि तिथल्या एखाद्या कुठल्या तरी छटरपुटर कंपनीत कामाला करतात, बोट दाखवतात. तुम्हाला आणतो 6 वर्ष जे लग्न नाही झालं ते 6 दिवसात लग्न होतं. म्हणजे पुण्या मुंबईमध्ये लगेच पुरी एक्झॅक्टली सद्यस्थिती आहे.
जी अशी सध्याची सद्यस्थिती आहे.
त्यामुळे आम्ही तो मेळ मला दिसला, तो गॅप दिसला आणि काहीतरी समाजासाठी उन्नती होण्यासाठी काही करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला. असं आहे.
पुढचा प्रश्न माझ्या दादासाठी असेल की तुझी पण एक वेगळी भूमिका आहे की यात तू भावाची भूमिका साकारतोयस. तर एक तो सपोर्ट असतो प्रत्येक भावाचा की मुलगी मिळत नाही आपल्या भावाला, तर तू सपोर्ट तो करतोयस, तर त्या भूमिकेविषयी तू काय सांगशील?
मोठ्या भावाची भूमिका आहे की ज्या वेळेला हा शिक्षण घेऊन तिथली सरकारी नोकरी करायचं नाही शहरात असं ठरवतो आणि की आता मी शेती करणार आहे, तर मोठा भाऊ म्हणून खरं तर पहिलं माझंही म्हणणं तर कशाला आता आम्ही आहे ना इथं, तर नाही का म्हणजे तू कशाला आता परत, हा म्हणजे तू कशाला. पण शेवटी किती केलं तरी भाऊ आहे लहान आणि त्यांनी काहीतरी निर्णय घेतलाय म्हटल्यानंतर, कारण आमचं कुटुंब फार स्ट्रॉंग दाखवलंय. म्हणजे मी आहे मोठा भाऊ, माझी बायको आहे, मला मुली आहेत 2, माझे वडील मकरंद अनासपुरे, गार्गी फुले आई आहे, तर हा भाऊ, तर आमची फॅमिली स्ट्रॉंग दाखवली आहे. त्याच अनुषंगाने मी म्हणतो ठीक आहे तू कर काय करायचं ते. पण मला असं सारखं वाटत असतं ही बावळटे आहेत गावातली, ह्यांना काय कळणार नाही तू काय सांगतो ते. कारण ना हा जो सांगत असतो सगळं त्यांच्या डोक्यावरून जात असतं. कारण असं आहे की प्रत्येकाला त्या पारंपरिक बाजामध्ये जगण्याची सवय लागलेली असते आणि बदल कोणाला नको असतो. आणि मग म्हणजे भाऊ म्हणून मी पाठीशी उभा राहतो आणि नंतर ज्या वेळेला लग्नाच्या बाजारात हा उभा राहतो तर त्यावेळेला त्याला जी मुलगी आवडते ती मिळवण्यासाठी तोच प्रयत्न करतो. पण भाऊ म्हणून मी आपलं नाही का कर तुम्ही आई नाही का, एक ही अशा पद्धतीची माझी भूमिका आहे. माझ्यासाठी असं चॅलेंजिंग वगैरे काही नव्हते, कारण हा नाही आपण मोठेच आहे ना, भाऊच आहे.
इझी टू मूव्ह कुठल्याही कॅरेक्टर.
आता हे काय आमचा राम काय विनोद काय, ज्यांनी हा सिनेमा लिहिला हे माझ्याकडे आता सोबत माझ्याकडे नाही तर माझ्या बरोबर हे 12-13 वर्ष झाली आहेत. आणि आहेत म्हणजे कसे आहेत, आज भेटलाय कधीतरी भेटलाय असं नाही, तर हे रोज 24 तास. आत्ता एक 1.5 वर्षाचा कालावधी जर सोडला तर नाही तर जवळजवळ दिवसातले किमान 17 ते 18 तास हे सोबत असायचे. त्यामुळे यांना जेव्हा ही कथा सुचली ना तेव्हा मला त्यांनी ऐकवली होती. खरं तर याच्यामध्ये चांगले भारी इनपुट्स हे प्रवीणने दिलेत, कारण मी काय मूळ लेखक नाही, मी आपलं जे मला जमलं तेवढं मी त्यांना सांगितलं.
आणि सगळ्यात महत्वाचं याच्यात आहे की इतका गंभीर सिरियस विषय हा खरं तर, की शेतकऱ्याशी लग्न नाही करायचं, पण तो रामनी आणि या विनोदनी इतक्या हलक्या फुलक्या पद्धतीने मांडलाय. काय आहे, इतक्या ठिकाणी बोललो, आता पुन्हा तेच सांगतो की लोकांना, तू बघाशी त्याला प्रश्न विचारला हा की आतापर्यंत खूप शेतकऱ्यांवरती सिनेमे झाले वेगवेगळे वेगवेगळे, तर ना दुःखच दाखवलेत नाही का. पार मग ते शेतकरी म्हणजे त्याच्या आईला जगातला सगळ्यात पिचलेला काय असेल ना तर शेतकरी.
कर्जबाजारी
खरं तर हो, म्हणजे शेतकरी आणि शेतकऱ्याचं कुटुंब खरं तर तसं नाहीये, कारण शेतकऱ्या एवढा डेअरिंगबाज माणूसच नाही कुणी जगात. कारण अशासाठी की त्याला माहिती असतं की मी जमिनीत पेरलेलं उगवेल का नाही, उगवलं तर ते माल तयार झाल्यानंतर त्याला भाव मिळेल का नाही, हवामान त्याला साथ देईल का नाही. पण एवढं सगळं असतानाही डेअरिंग करणारा माणूस हा शेतकरी कसला डेंजर असेल विचार कर. आणि दुसरं शेतकऱ्याचं कुटुंब, कुटुंब व्यवस्थेवरती पण यांनी इतक्या हलक्या फुलक्या पद्धतीने मांडले. तुम्ही म्हणजे एक गोष्ट तुम्हाला माहिती आहे का, एक याच्या माध्यमातून मला सांगायची आहे, फार कमी वेळा बोलण्यात येतं ते शेतकरी आत्महत्या करतात, शेतकरी आत्महत्या करतात, आणि हा आमचा भाऊ मुलगी शोधतोय शेतकरी या लग्नासाठी.
हा, करेक्ट.
ती कालांतराने ती त्याला मुलगी आवडते, ती हो म्हणते का नाही, तुम्ही सिनेमा 26 जानेवारीला बघाच. पण असं एक तरी उदाहरण ऐकलंय का अख्ख्या भारतात तुम्ही कोणी शेतकऱ्याच्या बायकोने आत्महत्या केली?
कधीच नाही, राईट, कधीच नाही.
हा, म्हणजे विचार करा, एक तर तो डेअरिंगबाज शेतकरी, ठीक आहे, त्याची परिस्थिती बिचाऱ्याची क्लायमॅटिक आणि तो काय करेल, पण ती बाई किती स्ट्रॉंग असेल, ती महिला किती स्ट्रॉंग असेल, म्हणजे ती बायको म्हणून, आई म्हणून, बहीण म्हणून. तर हे सगळं प्रॉब्लेमच्या स्वरूपात मांडण्यापेक्षा आहे ना, सोल्युशन काय आहे हे रामने मांडलंय.
राईट. गरज सुद्धा आहे आता समाजाची.
करेक्ट. म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेला ना, अरे यार दुःख आता आयुष्यात कसं करायचं, रडतच बसला, हे नाही, तू रडू नको, मी सांगतो तुला काय करायचं ते. म्हणजे रडणं प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन हे असताना ह्यांनी काय केलंय, शेतकरी जेव्हा आता हा शेती करायचं ठरवतो, मी वेगळा प्रयोग करीन, मी याला लय येड्यात काढतात सगळे, तुला काय ते रेट मिळणार नाही, तो म्हणतो ठीक आहे बघू. त्याच्यात तो हरतो पण पुन्हा उभा राहतो. म्हणजे त्याला त्याचं तोच करतो, त्याचं सोल्युशन तोच शोधतो. अशा प्रकारचा अत्यंत पॉझिटिव्ह असा हा विषय. तुम्हाला ह्युमर पण इतका कडक दिसेल ना याच्यामध्ये. मकरंद अनासपुरे आमचे वडील आहेत, पण तुम्ही मकरंद अनासपुरे, प्रवीण तरडे स्वतः आहे, आणि तुम्ही आतापर्यंत मकरंदला ना असं नसेल पाहिला, म्हणजे कॉमेडी करणारा मकरंद सगळ्यांनी बघितलाय, अत्यंत गंभीर सिरियस झालेला मकरंद पण तुम्ही बघितलाय, पण गंभीर आणि कॉमेडी ह्याच्यामध्ये एक जे काय असतं ना, त्याचा मकरंद अनासपुरे तुम्हाला 26 जानेवारीला बघायला मिळेल. मोठा प्रश्न आहे, खूप मोठी डेअरिंग आहे. सगळ्यात मोठी डेअरिंग तर जशी मी शेतकऱ्याची आहे तशी या मिलिंद लडगींची आहे की लिहायला खूप लिहितात हो, सुस्त पण लय मरणाचं सगळ्यांना, पण त्याच्या मागे ते जे अर्थकारण येतं ना ज्या वेळेला, तर तेव्हा मग अरे हो का भारी छान.
राधा. नाही, बेसिकली पण यामध्ये मी सांगतो तुम्हाला की शेतकरी म्हटल्यानंतर तुम्ही जो अरे बापरे मग काहीतरी चिंता असेल, पण इथे मी जेव्हा ऐकली स्टोरी हे हसून हसून मी तुम्हाला अंदाज नॉनस्टॉप कॉमेडी आहे, शेवटच्या क्षणापर्यंत कॉमेडी आहे आणि इतकं ह्युमर इतकं सुंदर आहे प्रत्येक क्षणोक्षणी.
हा करेक्ट, हो,
आणि तुम्हाला असं तो बनवला आहे, असा जोक केलाय, करायला घेतलाय असं काही नाही आहे, जाता जाता जोक झालेला आहे, त्यामुळे प्रासंगिक विनोद.
त्याला प्रासंगिक विनोद म्हणतात.
<laughs> चल चल.
नाही तर आता हे असं इतकं मी त्याच्यावरती विस्ताराने खरं तर सांगितलंय. तर 26 जानेवारीला नवरदेव Bsc Agri हा तुमचा, आमचा, ह्यांचा, त्यांचा सगळ्यांचा सिनेमा आहे आणि सहकुटुंब जाऊन तुम्ही बघू शकता. त्याच्यात काय म्हणजे तुम्ही पॉझिटिव्हच घेऊन जाणार, जे काही घेऊन जाणार ते घरी पॉझिटिव्ह घेऊन जाणार एवढं नक्की. आणि एक आणखी गोष्ट की तुम्ही ते 300 रुपयांचं जे तिकीट काढाल ते तुमचे पैसे वाया गेले नाही याचा आनंद आणि अभिमान दोन्हीही तुम्हाला 26 तारखेला नक्की मिळेल. जाता जाता फक्त एक सांगतो की हा सिनेमा OTTवर येईल, चॅनलवरती बघू आला की, तर असं नका करू. म्हणजे शेतकरी दुःखात दाखवला आहे पण हे शेतकरी दुःखात जातील. आमचे निर्माते हे आत्ता जसे हसतायत ना त्याच्यापेक्षा दुप्पट आनंदाने ते हसले पाहिजेत. सो प्लीज थिएटरमध्ये जाऊनच बघा.
गेल्या 4-5 दिवसांपूर्वीच लाल चिखल हे मराठीतलं फर्स्ट म्हणजे शेतीवरती आधारित रॅप सॉन्ग हे आता रिलीज झालंय. तर त्याविषयी काय सांगशील? म्हणजे त्याचे लिरिक्स पण एकदम असे आजच्या पिढीला पण तो मेसेज जातोय आणि त्यातून एक ती व्यथा पण मांडली जाते. तर त्याविषयी काय सांगशील?
होय, लाल चिखलबद्दल बोललं गेलंच पाहिजे या मुलाखतीत, कारण आत्ता जे काही सगळं बाहेर आलंय सिनेमाचं त्यातलं सगळ्यात गाजलेलं काही प्रकरण असेल तर ते लाल चिखल हे रॅप आहे. तर आता काय झालंय बघ ना, काही टीजर आला की अरे टीजर मस्त गेलाय, अमुकचं काम छान वाटतंय म्हणतात. आमचं लव्ह सॉन्ग आलं तर म्हणून अरे चालबिल मस्त केली. तर ही एक अशी रॅप ते जे आमचं आलंय त्यात खरंच सगळं जुळून आलंय असं मला वाटतं. म्हणजे राम आणि विनोदला एक म्हणजे प्रत्येक लेखकाचा ना सिनेमा लिहिताना एक असा एपिटोम येतो की हे तो एक स्फोट होतो भावनांचा, प्रसंगांचा, तर तो पॉइंट आहे तो सिनेमातला आणि त्याच्या एका मोठ्या महत्वाच्या सीन लगत ते रॅप येतं. तर त्या अर्थात मी सीन नाही आउट केलेला, तो सिनेमातच बघा, पण ते रॅप त्याच्या लगत येतं.
त्यानंतर त्याची चाल आणि त्याची लिरिक्स हे रॉक्सन या रॅपरनी लिहिले, जो पुण्यातला अतिशय सेलिब्रेटेड रॅपर आहे आणि अतिशय भारी कलाकार आहे तो. त्याची इतरही रॅप्स भारी आहेतच, पण त्यांनी यांचा जीव काय आहे नेमका, काय म्हणायचं ते ओळखून त्यांनी अतिशय समर्पक रॅप लिहिलेला आहे. आणि रॅप काय म्हणजे कशातनं येतं, तर ते उपेक्षित असण्यातनं येतं. ते काहीतरी भयंकर मांडावं असं वाटतंय, जे उद्रेक आहे तो रॅपचा उद्देश आहे मूलभूत. तर ते अतिशय योग्य ठिकाणी बसले सिनेमात आणि ते उत्तम लिहिलं गेलंय. हे दोन गोष्टी झाल्या. त्याची प्रोडक्शन व्हॅल्यू खूप निराळी आहे, खूप मोठी आहे. अख्ख्या सबंध सिनेमात सगळ्यात खर्चिक आणि एका अर्थी महत्वाचं असं ग्रँजरस काही असेल तर ते रॅप आहे. त्यात अख्खं मार्केट यार्डमध्ये आम्ही शूट करत होतो, अनेक कलाकार भोवताली थांबलेले होते, इतका सगळा टोमॅटो होता, खूप खूप गोष्टी, पाऊस होता, सगळंच होतं. आणि त्याबरोबरीने संजीव कुमार हिळ्ळी सर इथे बसले जातात, थोड्या वेळात येतील इथे, शिरकाव करतील फ्रेममध्ये, तर त्यांनी उत्तम पद्धतीने ते शूट केलेलं आहे. आणि म्हणजे ते दिसतानाच इतकं कॅप्टिवेटिंग दिसतंय. म्हणजे मी मला माझं हे नाही, मला स्वतःच बघायला आवडतंय असं मी ते घेऊ नका, पण मी खरंच इतके वेळा ते फक्त व्हिज्युअल्ससाठी बघितलं, इतकं मला ते व्हिज्युअली पण आवडतं रॅप, आणि सगळेजण त्याचं कौतुकही करतायत. आणि त्याबरोबरीने मग सरांनी सांगितलं त्या पद्धतीने परफॉर्मन्सही आम्ही सगळ्या मंडळींनी केलाय. त्यामुळे ती एक अशी गोष्ट आहे ज्यात सगळं जुळून आलंय. आणि मला वाटतं की तो एक असा प्रसंग आणि गाणं होतं सिनेमातलं, ज्यासाठी ज्या शूटिंगच्या दिवसासाठी मी असा स्वतःला गॅदर केलं होतं, मी थांबलो होतो त्या दिवसासाठी की, आणि असतं ना असं की आपल्याला त्या म्हणजे आपण आपल्या दिग्दर्शकाला जे देणं लागतो त्या अशाच प्रसंगांमधनं देत असतो आपण, जो त्यांच्यासाठी खूप महत्वाचे असतात आणि त्यांचं सगळं त्यात आलेलं असतं. सो मी फार फार जास्त अख्खाच सिनेमा मनापासून केलाय, पण ते असं विशेष जीव ओतून झालंय माझ्याकडनं सुद्धा आणि सगळ्यांकडनंच.
दोन लाईन्स.
लाल रक्त लाल चिखल लाल लाल माती, नंगा नाच जिंदगीचा अंती फुटलेली छाती, असुडाचा सबका पाठीवर अन माथ्यावरती काठी, गिधाडांची भरली पोट आमच्या मड्याला नाही माती,
गिधाडांची भरली पोट आमच्या मड्याला नाही. अश्रू पापणीत निजला सदरा घामाने भिजला, च्या रक्तामासाने व्यापाऱ्यांचा खिसा सजला, घरावरती पडला टेंबा तरी बळीराजा पुजला, उर फुटून गेला समजा हुंका छाताडात निजला.
तरी बळीराजा पुजला, उर फुटून गेला सारा हुंका छाताडात निजला, असं ते आहे.
तर
ते कडनं ऐकणं हे पर्वणी आहे, म्हणजे भारी आहे.
हो, येस.
लाल चिखल या गाण्याबद्दल आता आपण बोललो आणि ज्यांचा मी उल्लेख केला ते संजीव कुमार हिळ्ळी आमचे डीओपी. <laughs> तर सर, गाण्याच्या आणि ओव्हरऑल चित्रीकरणाच्या अनुभवाबद्दल दोन शब्द बोललात तर फार बरं होईल.
म्हणजे गाणं करताना <clears throat> आम्हाला जे एक्सपिरियन्स आलं, म्हणजे ओव्हरऑलच जो एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी तर म्हणजे फर्स्ट टाइमच होता एवढा मोठा ग्रँजर वगैरे सगळं जो, आणि त्याला खूप साथ म्हणजे रामनी दिलं, विनोद सरांनी दिलं आणि क्षितिज सरांनी इव्हन तिथं राहून आणि मकरंद सरांनी आणि पिटू दादांनी, हे खूप म्हणजे पाण्यात थ्रूआउट होते थांबून ते लोक. आणि तो एक्सपिरियन्स म्हणजे चांगला एक एक आणि ते असं आता दिसून पण येतोय सगळ्यांना बघायला पण, म्हणजे सगळ्यांचं खूप जणांचं मला फोन आला की तुमचं व्हिज्युअलाइज वगैरे सगळंच.
असाच तो एक झाला, म्हणजे व्यवस्थित झाला सगळं ओव्हरऑल आणि चांगला एक्सपिरियन्स होता सगळ्यांचा.
आणि केवळ 20 दिवसात आपण अख्खी फिल्म शूट केली, हे रहस्य आपण आता सांगायला हरकत नाही, कारण ते टेक्निशियनच्या हातात सगळ्यात जास्त असतं आणि ते तुम्ही सक्सेसफुली केले.
त्याचं रहस्य म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे मिलिंद लडगे सरांनी म्हणजे आम्हाला घेतलं पहिली गोष्ट म्हणजे फिल्ममध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विनोद सर, आपले विनोद सर आणि आपले राम, म्हणजे दोघांचं एवढं म्हणजे त्यांचं टाइम टू टाइम ते लोक झोपलेच नाहीत. म्हणजे खरं बघायला गेलं तर 20 दिवस ह्या गोष्टीमुळे ते सगळं घडून आलं. आणि आपल्या आर्टिस्ट, सगळ्या आर्टिस्ट म्हणजे एवढं टाइम टू टाइम.
सगळ्यात महत्वाचं
आणि आपले क्षितिज सर थ्रू आउट आमचे बिहाइंड the camera पण राहायचे आणि पुढे येऊन पण ऍक्टिंग करायचे, एवढंपर्यंत म्हणजे ते साथ दिले थ्रू आउट. त्यामुळे ते हे सगळं घडू शकलं. आणि सगळेजण हा, आणि सगळी टीमच म्हणजे एवढी होती ओव्हरऑल टीम ना, म्हणजे सगळे पंच्युअल होते टाइम.
it's a group team work.
आम्ही अर्धा तास एक तास आधीच सकाळच्या सेटवर ऑन सेट राहायचो सगळे. आणि सगळ्यांचं आणि बॉन्डिंग आणि सगळं म्हणजे ओव्हरऑल टीमचं जे होतं ना, आणि टीममुळेच हे सगळं घडू शकलं, एकामुळं नाही होऊ शकत सगळं. ते जे ओव्हरऑल टीम असतं ना. आणि मेन म्हणजे आर्टिस्टचं म्हणजे मला लई कौतुक वाटलं की सगळ्यांनीच म्हणजे, आणि कोणी असं 5 मिनिट पण नाही, सगळेजण अर्धा अर्धा तास येऊन बसले सेटवर, कारण की ते सगळं ओव्हरऑल तसं माहोल होता फिल्मचा आणि पॉझिटिव्हिटी भरपूर होती.
आणि टीमवर्क मधलं आमचं श्रद्धास्थान म्हणजे
विनोद
जे आमच्या सिनेमाच्या ऑफिशियल 2-3 गोष्टी आहेत. ते क्रिएटिव्ह डिरेक्टर आहेत, सहलेखक आहेत, कास्टिंग डिरेक्टर आहेत,
ते सगळे आहेत, ते सगळेच आहेत.
सगळे सगळे
नट आहेत, पण हे फक्त नावाला आहे.
हो.
त्यांनी एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर, लाईन प्रोडक्शन पासून स्पॉट डिपार्टमेंट, लाईटमन, सगळे धंदे त्यांनी उरकून घेतले.
सगळंच केलंय त्याने.
आता मला ह्या कामांसाठी फोन येतील.
तर तुमचा एक जनरल दोन शब्द बोललात तर बरं होईल.
सर, तुमच्यासाठी प्रश्न असेल, जसं राम सरांनी सांगितलं की तुम्ही सगळंच आहात, ऑल इन वन आहात, तर चित्रपट ह्युमरस पण आहे, एक मेसेज देणारा पण आहे, तर जी संवाद बांधणी झाली किंवा डायलॉग्स लिहिले गेले तर त्याविषयी काय सांगाल?
डायलॉग आधी आता ते ऑल इन वनचं सांगतो. ऑल इन वन म्हणजे काय झालंय, ह्या क्षेत्रात मुळात अभिनय करण्यासाठी आलो, पण पहिल्यापासूनच आपण गणपती मंडळ, गावातले कार्यक्रम, शेतातले पोरांच्या पार्ट्या हे मॅनेज करत असल्यामुळे कमी तिथं आम्ही ह्या तत्वावर काम करण्याची जी सवय लागली आणि ह्या क्षेत्रात कसं प्रत्येकाला सर्वाईव्ह होण्यासाठी काही ना काहीतरी काम करावं लागतं. आणि मी प्रवीण सरांना भेटलो त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की फक्त actor झालास तर भीक मागत बसशील, लिखाण दिग्दर्शन शिकून घे, स्वतःला कामं देशील, लोकांना कामं देशील. म्हणून मी पहिलं ते त्यांच्याकडेच आम्ही दोघंही सरांना असिस्ट करत शिकलो. आणि मला छान वाटतं लोकांना एकत्र ठेवायला, संघटन करायला, सगळ्यांना एकत्र, सगळ्यांशी बोलायला, सगळ्यांना फोन करायला आणि
सगळ्यात चांगली त्यांची एनर्जी एवढी छान आहे ना सगळीकडे, प्रचंड
मजा येते. म्हणजे मी लोकांच्या पटकन प्रेमात पडतो आणि छान वाटतं.
असं नाही, लोकांना एवढ्या लवकर कनेक्ट होतो हा माणूस ना, बापरे.
म्हणजे म्हणजे भारी गोष्ट म्हणजे एकदा जर तो माणूस त्यांच्याशी बोलला की संपला, तो आयुष्यभर त्यांच्यासोबत राहणार,
आता तुमच्या
खांद्यावर हात टाकला की डायरेक्ट काळजात.
एवढं ते आहे.
ऑफिसमध्ये आल्यावर नाही का 4 लोक त्याची ओळखीची
प्रोफाईल वरून त्यांनी ओळखलं कुठं बघितलेलं.
असं तिला ओळखलं नव्हती, आमच्या कॉलेजच्या टीममध्ये होती नाटकाच्या. तर ते होतं. आणि आता डायलॉग्सचं तुम्ही म्हणालात तर डायलॉगचं असं आहे की आम्ही दोघंही शेतकरी फॅमिलीतले आहोत. त्यातली त्यात रामचं तर खूपच म्हणजे बागायती भाग आणि जास्त प्रमाणावर शेती केली जाते. आणि मी बारामतीचा आहे, बारामतीपासून एक 10 किलोमीटर आमची शेती आहे. आणि मामाचं गाव वगैरे ते पण असं शेतकरी फॅमिलीच असल्यामुळे ह्यातले बरेचसे डायलॉग हे आमच्याच जगण्यातनं आलेले आहेत. म्हणजे कधीतरी आजीच्या तोंडून ऐकलेले, कधीतरी आजोबांच्या तोंडून ऐकलेले, आणि आम्ही जे बघितलं, ऑब्झर्व केलं त्याच्यातनंच हे आलेले आहेत. आणि पहिल्यापासून आमचं हे होतं की शेतकऱ्यांचं पिक्चर म्हणून तो सिरियस करायचा, गंभीर करायचा आणि मग दुःखी होतो आणि शेवटी तो काहीतरी खचतो आणि प्रायोगिक एंड करतो, म्हणजे प्रेक्षकांनी डोकं खाजवतच बाहेर पडलं पाहिजे. <laughs> असं काय डोक्यात नव्हतं. प्रेक्षकांना आम्हाला आमचं ठरलेलं की प्रेक्षकांना खूप हसवायचं, खूप मनोरंजन करायचं, पण ते करता करता हलक्या पद्धतीने त्यांना इंजेक्शन पण द्यायचं. पण ते इंजेक्शन कसं द्यायचं कळलं पण नाही पाहिजे, इंजेक्शन बसलं पाहिजे. तर तशा रीतीनेच आम्ही केलं. कारण कुणीही 150 रुपये, 200 रुपये, 250 रुपयाचे तिकीट घालून येणार. आमच्या सरांनी एवढे पैसे घातलेले आहेत, सरांचेही पैसे वसूल झाले पाहिजेत आणि त्या माणसालाही वाटलं पाहिजे आई शपथ पैसा वसूल पिक्चर आहे. आणि बऱ्याचशा म्हणजे आम्ही दोघं प्रवीण सरांकडे शिकलो असल्यामुळे आम्हाला त्या थोड्या कमर्शियल डायलॉगच्या गणितं कळलेली आहेत. किंवा हे खूप खरं म्हणजे हे सिनेमा लिहिताना आम्हाला वेगळं असं आता नाही आता मला लिहायला बसायचंय, विचार करून आता राम आपण बसूया, असं कधीच झालं नाही. आम्हाला ह्यातल्या बऱ्याच गोष्टी ह्या आतूनच आल्यात, म्हणजे लिहिले असं म्हणू शकत नाही, ते आतूनच आल्यात. आणि ह्यातले बरेच इनपुट्स प्रवीण सरांनी दिलेत किंवा छोट्या छोट्या गोष्टी पिट्यादांनी सांगितलेल्या आहेत. इव्हन मिलिंद सरांचा पण अट्टहास होता की सर आपले डायलॉग भारीचेच झाले पाहिजेत बरं का, म्हणजे असं ते प्रत्येक गोष्टी बाबतीत आग्रही होते. तर तसं त्यांनी पण इनपुट दिले, कारण ते स्वतः शेतकरी आहेत आणि सगळ्या क्षेत्रात त्यांचं हे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी सांगतो, पहिल्यांदा मी त्यांना भेटलो त्यावेळी सर म्हटले हे बघा हे काय माझं क्षेत्र नाही, पण मी आलो तर ॲक्सिडेंटली लिहिल, माझं नक्की नाही. मी म्हणलं सर जी लोक ह्या क्षेत्रात ॲक्सिडेंटली येतात ती सगळ्यात मोठी होतात. सगळ्यात मोठं उदाहरण शाहरुख खान. तर तसं ते होतं.
आणि माझे वडील पण ग्रामसेवक होते, म्हणून मला पण ती लई भावली गोष्ट.
आणि आमचे बरेचसे डायलॉग्स ॲक्टर्सनी आम्हाला बरीच मदत केली. म्हणजे कुठे प्रिची होत आहे तर क्षिती सांगायचं की हे नको, मग दादा म्हणायचं ऐक ना तुम्हाला इथं लाफ्टर पाहिजे ना, मी घेतो. <laughs> किंवा मकरंद सर.
शेतकरी कुटुंब, मुळशी तालुका.
तर असं ते छान होत गेलं.
हरिओम. आउटरो मी नंतर करते.
हो सर, काढ की.
असतं ना.
तू फोटो.